नमस्कार मंडळी, शुभप्रभात. स्वागत आहे आपलं ViGaMi यूट्यूब चॅनलवरती. आणि विगमीच्या माध्यमातून विविध ठिकाणं, देवस्थानं आणि एक संस्कृती दाखवण्याचा आपला नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यापैकीच एक आपण आज आलेलो आहोत आपल्या कोकणातल्या रेवंडी या गावी. नुकतीच श्रीदेवी भद्रकाली मातेचा वार्षिक जत्रोत्सव पार पडला आणि त्यानिमित्ताने गावी आलेलो. आणि जत्रोत्सव झाल्यानंतर साधारणतः तिसऱ्या दिवशी आमच्या वाडीचा असतो Gavaldev. Gavaldev म्हणजे ही अशी संकल्पना जेथे गुराख्यांचा देव म्हणजे पूर्वापार चालत आलेली परंपरा जी कोकणात जपली जाते त्यापैकी त्यातला हा एक भाग. मागच्या वेळेला आपण ब्राह्मण भोजनाचा एक व्हिडिओ केलेला, तर हे ब्राह्मण भोजन काय असतं त्याच्याबद्दल आपण सांगितलेलं. अनेक जणांच्या त्यावरती छान बऱ्या वाईट प्रतिक्रिया आल्या. नक्कीच यातनं आम्हाला काही शिकण्यासारखं मिळतं, अधिक दुसऱ्या गावाबद्दल देखील माहिती मिळते. तर नक्कीच त्याच प्रकारातला हा एक दुसरा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एक सामूहिक वनभोजन केलं जातं. आणि याच्यासाठी जी क संकल्पना असते की गावातली जितकीही घरं आहेत म्हणजे त्या ठराविक वाडीतली जितकी घरं आहेत त्या वाडीतल्या प्रत्येक घरातनं शिदा घेतला जातो. म्हणजे जे डाळ, भात अशा स्वरूपात, वस्तू स्वरूपात, धान्य स्वरूपात प्रत्येकाकडनं हे सगळं धान्य गोळा केलं जातं. आणि त्याच्यानंतर आर्थिक मदत म्हणजे ज्यांना हे धान्य वगैरे देण्याव्यतिरिक्त या गोष्टींसाठी लागणारे इतर जिन्नस आहे जे आपल्याला बाजारातनं विकत घ्यावं लागतं ते घेण्यासाठी आर्थिक मदत घेतली जाते. आणि त्याच्यानंतर एका माळरानावर म्हणजे जिकडे गवळदेवाचं स्थान असतं, जे पूर्वापार जे आपल्या वडिलोपार्जित जे गोष्टी आहेत, जे देवस्थानं आहेत त्या ठिकाणी हे गवळदेवाचं जेवण तिथे जाऊनच प्रत्यक्षात केलं जातं. आणि याच्यामध्ये गावातली ज्येष्ठ तरुण मंडळी, त्यात परत त्याचसोबत महिला वर्ग या प्रत्येकाची सोबत असते. म्हणजे जे सुरुवातीची तयारी असते, पूर्वतयारी असते, तेव्हा महिला वर्ग जो असतो, महिला भगिनी असतात, ते पूर्ण जेवणाची पूर्वतयारी करून देतात. त्यानंतर आदल्या दिवशी जाऊन जे माळरानावरती तिथली जी जागा असते देवस्थानाची ती जागा स्वच्छ केली जाते. तिकडची वाढलेली झाडे झुडपं वगैरे जी असतात ती काढली जातात आणि ती जागा दुसऱ्या दिवशीच्या जे जो आपलं वनभोजन असतं, जे महाप्रसाद असतो त्या दिवशीसाठी ती जागा व्यवस्थित स्वच्छ केली जाते. असं आहे एकूण एक गवळदेवाची ही संकल्पना आहे. गुराख्यांचा देव म्हणून श्रीकृष्णाचीही तिथे पूजा केली जाते. तिथे पाषाण स्वरूपामध्ये तुळशी वृंदावन या सगळ्या गोष्टी तिथे असतात आणि त्यांची पूजा केली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो. आणि त्याच्यानंतर गावातली मंडळी आणि आजूबाजूची जी मंडळी आहे ती या वनभोजनाचा, या महाप्रसादाचा आनंद घेतात. आणि एक सुंदर संकल्पना आहे ज्या निमित्तानं गावातली अनेक लोकं या निमित्तानं एकत्र येतात. त्यासोबत जी पूर्वापार झालेली परंपरा जपली जाते. आणि तसेच हे जे आहे गुराख्यांचा देव म्हणजे जे शेतकरी बांधव जे पूर्वापार आपलं शेती करायचे, दूध दुभती जी जनावरे होती ती फिरवायचे आणि त्यांना हे स्मरण करण्यासाठी हे एक छान हे आठवण आहे. आणि हे सगळे, कारण आता शहरीकरणामुळे बऱ्याच अंशी शेती आणि इतर गोष्टींचं म्हणजे दूध दुभती जनावरं सांभाळण्याचं प्रमाण खूप प्रमाणात कमी झालं आहे आणि त्याच्यामुळे ही परंपरा आपल्याला या निमित्ताने बघायला मिळते. तर नक्कीच एक छान व्हिडिओ असणार आहे आपल्या माहितीसाठी. आपल्या भेटीला आपण घेऊन येतो आहोत विगमीच्या माध्यमातून. नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडेल आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. हे समोर दिसतंय ते आपलं गावचं घर आहे, छान लहानसं टुमदार घर आणि ही आजूबाजूला ही सगळी भात शेती आता कापणी झाली आहे. आपल्या गावामध्ये एवढी शेती आता पहिल्यासारखी नाही करत, पण हे सगळं चार वाढला आहे आणि इथून हा रस्ता आहे आणि हे समोर हे आपलं घर आहे गावचं, छान टुमदार घर. या घराचा देखील एक डिटेल व्हिडिओ आपल्याला करायचा आहे, पण काही संकल्पना आहेत डोक्यात, त्या झाल्यानंतर आपण हे करणार. आणि ही वाडी, ही वाडीतली काही घरं, ते घरं आहेत समोर आहेत आणि या झाडाच्या पलीकडे आणि ते सार्वजनिक विहीर आणि इथून हा रस्ता पुढे जातो तो कोणीवाडीमध्ये, तिथे देखील बरीचशी घरं आहेत आणि सगळी घरं मागे मामाची दोन घरं आहेत. आणि हा सगळा संपूर्ण रेवंडी भैरेवाडीतला हा आमच्या गावच्या घराचा सुंदर असा परिसर. हे आहे आपल्या वाडीतलं महापुरुषाचं देवस्थान. असं सुंदर म्हणजे असं पत्र्याचंच बांधकाम केलं आहे चारपाकी. आणि इकडनं हा रस्ता आहे वरती गावात जायला दोन रस्ते आहेत, एक हा वरून असा घाटीचा रस्ता आहे आणि एक दुसरा खालून रस्ता आहे जो पूर्ण म्हणजे व्यवस्थित सिमेंटचं काम केलं आहे. आणि जुना हा रस्ता आहे. तर विघ्नेश, हा जुना रस्ता आहे आणि इथून पण वरती जाऊ शकतो ही घाटी चढून, पण या घाटीची दुरवस्था म्हणजे रस्ता उतार असल्यामुळे घाटीची वरचेवर दुरवस्था होते आणि पावसाची वाहून जाते. तर आपण चाललेलो आहोत गवळदेवाच्या, उद्या Gavaldev आहे आपला, तर त्याच्या पूर्वतयारीसाठी. तर पप्पा पुढे चाललेत आणि आधीच काही ग्रामस्थ पुढे गेलेत आणि तिथे कसं इतर वेळेला लोकांचा वावर नसतो, त्याच्यामुळे रान वाढतं, झाडं वाढलेली असतात, तर ते आता साफसफाई करायची. हा बघा किती पुरातन एक छान वडाचं झाड आहे, केवढं प्रशस्त. आता ही सगळी वनराई वगैरे या जुनी झाडं वगैरे आपल्याला गावीच पाहायला मिळतात. मुंबईसारख्या शहरी भागामध्ये या सगळ्या निसर्गाच्या गोष्टींची खूप कमी ठिकाणी आपल्याला दिसतात, नाहीतर बऱ्याच ठिकाणी यांची सगळ्यांची तोडफोड झालेली आहे. हे बघा घाटीची अवस्था बघा काय.
डांबरी केलेला हा रस्ता, पण तो पावसात वाहून जातो. म्हणजे उत गुरांची ये जा पण असते आणि कसं उतार असल्यामुळे डांबरीकरणाला प्रयत्न करून जो रोलर आहे तो व्यवस्थित इथे बसत नाही, डांबर नीट दाबलं जात नाही, त्यामुळे ते निघत असतं. तर जर आपले व्ह्युअर्स कोण बघत असेल तर काही याबद्दल तांत्रिक मार्गदर्शन करणारे असतील त्यांनी नक्कीच मार्गदर्शन करावं, जेणेकरून हा रस्ता एक व्यवस्थित होईल आणि गावात यायला दोन रस्ते व्यवस्थित भविष्यात आम्हाला उपलब्ध होऊ शकतील.
तू काय झोपला, आम्हाला संकासुराने फिरवलं पुरं दुकान सगळी. मग आलं बिलं घेऊन दिलं, तू झोपला घरी आलास तू.
झोपला लवकर, गुटली त्याची. तर हा रस्ता वरून ओझर मार्गे येतो, व्यवस्थित आहे बघा. इकडचा पुढ पुढचा रस्ता इथून थोडा व्यवस्थित आहे आणि दादाची टू व्हीलर इथपर्यंत आले आणि हा रस्ता खाली आपल्या वाडीकडे जातो आणि इथून मधनं ही वाट आहे, तिथे विघ्नेश चालला आहे आणि तो रस्ता जातो आपल्या गवळदेवाकडे. तर बघूया आणि नक्कीच या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की Gavaldev म्हणजे नक्की काय असतं, तिकडे आपण जाऊन काय करतो. मुद्दामून विघ्नेशला देखील आणलं आहे की गावच्या बऱ्याचशा गोष्टींची त्याला देखील माहिती आतापासून व्हावी आणि जे आपले परंपरागत काही गोष्टींचे संस्कार आहेत त्याच्याबद्दल माहिती असावी, म्हणून मुद्दाम विघ्नेशला देखील आता आपल्यासोबत आणलं आहे. तेव्हा हे सगळे इथे आपले ग्रामस्थ जमलेत जे मुंबईवरनं आलेत.
निरंजन बघ,
होय, शाबाश,
एक एक नाही काढायचं, काढून टाकायचं ना असं काढून तिथे, असं काढून तिथेच ठेवायचं, असं ठेवायचं तिथेच ठेव, तिथे वरती नाही पाय ठेवायचं.
पटा पटापट पटापट
ते नाही येणार तुला. ते कसं आहे, हे छोटं छोटं काढ ना.
काढ.
साईटून बांधकाम करून हा तोच लेवल करायचो.
तर आणखीन काही मंडळी आलेत आणि आता ही साफसफाई सुरू आहे आणि जी सुकलेली झाडं आणि पालापाचोळा होता त्यात आग घातली आहे आणि इकडे जो कचरा वगैरे आहे तो झाडून पूर्ण साफ करतोय.
रिक्षी ना ते ती गेली वरती. ते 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 ते. खंय थंय? अशी ह्या वरती आहे. पाय तर पडा.
इकडे बघा, ही आग घातली आहे. आणि हे वडाचं झाड खूप जुनं झाल्याकारणाने ते जीर्ण झालं आणि त्याला वाळवी देखील लागलेली, त्याच्यामुळे हे झाड उमलून पडलं आहे. तर त्याच्याच फांद्या थोड्या कापून इथे जागा म्हणजे पूजेसाठी व्यवस्थित जागा करावी या अनुषंगाने जे पडलेलं झाड आहे ते मशीनद्वारे कापून बाजूला केले जात आहे. हे आपल्या वाडीतलं श्री महापुरुषाचं हे देवस्थान, छान पूजा झाली आहे आणि केळींचा नैवेद्य ठेवला आहे. हे महाप्रसादाचे काही साहित्य आहे ते तयार करून ठेवले आहे. आता इथे महिला येऊन याची सगळी पूर्वतयारी सुरू करतील. जेवणाच्या पूर्वतयारीचे सगळे नियोजन महिला वर्गातर्फे जे आपलं महापुरुषाचं देवस्थान आहे त्या मंदिराच्या आत बसून ही सगळी पूर्वतयारी केली जाते आणि मुख्य जे प्रसादाचं जेवण आहे ते शिजवणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी ज्या होतात त्या त्या मूळ ठिकाणी जिथे गवळदेवाचं मूळ स्थान आहे तिथे केले जातात. त्यामुळे काही महिला या व्हिडिओमध्ये येऊ शकल्या नाहीत, कारण आपण जेवण बनवण्याचं जे ठिकाण, जे देवस्थानाचं ठिकाण आहे तिथे आपण शूट करत होतो आणि त्याच्यानंतर मध्येच आपण खाली आलेलो, तर या काही ठराविक महिला जे शेवटची तयारी करत होते. पण नक्कीच वाडीतल्या जास्तीत जास्त महिला वर्गाचा या सगळ्या पूर्वतयारीला सहभाग आणि हातभार लागतच असतो.
नाही मग तो नेला तो असतोय.
हम्म.
थांब.
गवळदेवाच्या पाषाणाची विधिवत गंधक्षता फुले अर्पण करून पूजा केली जाते.
तो म्हणता ढवळीत राहायचं जवतोय, मग याच्याकडे येतोय.
काविलटन ढवळ, काविलटन ढवळ.
खया काय तो खया.
तो तो बघ.
तर हे गवळदेवाचं स्थान आहे इथे आणि हे इथे वडाचं झाड होतं, खूप जुनं आणि जीर्ण झाल्यामुळे तो कोसळला आणि ते किती प्रशस्त होतं बघा. इकडे त्याच्या पारंब्यातनं इकडनं देखील वरती आलं आहे, इथून देखील वरती आलेलं, इथून इथून तिथे पुढपर्यंत पसरलं आहे हे बघा. आणि हे मुख्य झाड होतं ते मुळातनंच उकळून पडलं आहे. हे बघा इकडे पण अजून त्याच्या या काही पारंब्या आहेत. तर काल हे साफ करताना हे सगळं इकडनं वाळू लागल्यामुळे कोसळलेलं ते सगळं साईडला गेलं आहे, इथून रस्ता गेला आहे आणि ते अर्धं राहिलेलं झाड फक्त या वेलीवरती अडकून राहिलं, त्यामध्ये खाली नाही आलं आहे.
येवकच होय आता, त्याशिवाय मजा नाही मग.
बाबांनो, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद म्हणून मी आज उभं राहिलोय.
चालेल रे बाबा.
कोकणात कोणत्याही प्रकारचा महाप्रसाद किंवा गोडं जेवण असलं की त्यात प्रामुख्याने डाळ भात, शेंगा बटाट्याची भाजी, सोलकढी आणि सोजी या गोष्टींचा प्रामुख्याने समावेश असतो. ज्याच्यामध्ये सोलकढी ही जी सहज उपलब्ध होणार आहे, म्हणजे कोकणात प्रामुख्याने ज्याचं उत्पादन घेतलं जातं त्या नारळातनं ही सोलकढी केली जाते, त्याच्यामध्ये कोकमाचा आगळ घातला जातो आणि ही कशी पोटाला हलकी आणि त्यानंतर पचनास पचनक्रिया आपली सुधारते. त्याचप्रमाणे गोड म्हणून सोजी म्हणजे जी जो लापशीचा शिरा असतो जाड, त्यापासनं जो रवा असतो त्यातनं ही गोड सोजी केली जाते. आणि डाळ भात आणि शेंगा बटाट्याची भाजी म्हणजे एक साधं सोपं एक सुंदर जेवण जे महाप्रसादाला आणि गोडाचं जेवण म्हणून प्रामुख्याने कोकणात अशा सण उत्सवाच्या किंवा महाप्रसाद असतो तेव्हा हे घेतलं जातं.
जरा ठेव.
देवाला दाखवण्याचा नैवेद्य आणि महाप्रसाद आता पूर्ण झालेला आहे आणि आता जे गवळदेवाचं स्थान आहे त्याला ही पाच पानं दाखवून त्यासमोर पाणी सोडून त्यानंतर गावातील वाडीतील रहिवासी आणि जर आप्तेष्ट मंडळी शेजारील गावातली जी आपले बांधव आहेत ते या महाप्रसादाचा आनंद घेतात.
बाबांची ते वाचवा.
कोशिंबीर वाढली इकडे ना,
असं जर घरात आहे काढले ते काय हे गलासात ना काय
कोशिंबीर वाढली इकडे.
खाली
संजय
ना खीर दे ना, कुठे गेले ए भाई? ओ भाई ए संजय, संजय खीर दे.
हा, येत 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 संजय
म्हणजे तू जेवण घे, माका घेऊन पोचून.
बाउल दे.
काय म्हणतो?
कोथिंबीर वाडा
पाय लागता मला.
देवा महाराज सालाबाद तुझी सेवा केली आहे, ती सेवा वेळेवर केली ती मान्य करून घ्या. चूक भूल झाली तर मान्य करून घ्या आणि त्यांच्या घरातील लहान थोर मंडळी सुखी ठेवा आणि नोकरीमध्ये बरकत द्या आणि हातापायामध्ये सुख देऊन चांगलं राखून कल्याण करून सुखी ठेव.
ज्यांका बरं नाही त्यांका पुढच्या वर्षी ठणठणीत होऊन देत, बस कडक एकदम होऊन देत.
होय बाबा, हा ठणठणीत अगदी होऊन दे. कडक कडक होऊन नाही मग आमचो माणूस फिट झालो.
आज प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा Gavaldev गोठणदेव ह्या गोपाळ श्रीकृष्णाची ह्या ठिकाणी एक पूजा अर्चा व्हावी, गोपाळ श्रीकृष्णाची एक सेवा चाकरी व्हावी या माध्यमातून गेले कित्येक वर्षापासून जवळजवळ हजारो वर्षापासून ही परंपरा जी चालत आलेली आहे ती आमच्या रेवंडी गाव भद्रकाली देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय युवराज कांबळी, त्याच्यानंतर आमचे अरुण कांबळी, त्याच्यानंतर भैरववाडी विकास मंडळाचे सगळे कार्यकर्ते आणि आज त्याप्रमाणे आमचे विजय कांबळी, सतीश कांबळी ह्या सगळ्यांच्या सहयोगातनं, सगळ्यांच्या कॉपरेशनमधून हा गेली कित्येक वर्ष हा गोठणदेव ह्या ठिकाणी उत्साह साजरा केला जातोय. हा गोठणदेव उत्साहामध्ये आणि भक्तिभावाने सादर करण्याच्या पाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की ह्या गोठणदेव अर्थात Gavaldev गोपाळ श्रीकृष्ण, ह्या गोपाळ श्रीकृष्णाने सगळ्यांची आपल्या ह्या वा ह्या वाडीतल्या सगळ्या रहिवाशांची, गुराढोरांची, जनावरांची सगळ्यांची ह्या ठिकाणी ह्या श्वा ह्या रानटी श्वापदापासून एक संरक्षण देण्यासाठी म्हणून गोपाळ श्रीकृष्णाला ह्या गोठणदेवाच्या माध्यमातून प्रार्थना केली जाते आणि त्याप्रमाणे कित्येक वर्षापासून चाललेली परंपरा आमच्या भैरववाडीतील सगळ्या ह्या <clears throat> सगळे तरुण तडफदार सगळे हे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून आज ह्या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
जुली जेवला नाही हा घराकडे. जुली
भात भाजी तुमका म्हणजे भात तुमका काय भात ओ भात तुमका आत्या तुका रे भाजी तुमका हो.
अनेकांना प्रश्न उद्भवला असेल की या जो गवळदेवाचं जेवण होतं तेथे महिला वर्ग, जिथे आपण हे भोजन केलं, तेथे वनभोजन केलं, तिथे या महिला वर्ग का उपस्थित नव्हता? त्याच्यामागे देखील एक कारण आहे की त्यावेळी जेव्हा गुराखी आपली जनावरं, आपली गाई म्हशी जेव्हा माळरानावर जे चरायला घेऊन जायचे तेव्हा जे हे ठिकाण असतं ते एका उंच ठिकाणी आणि एका निर्जन स्थळी असतं आणि तिथपर्यंत महिला वर्ग पोचू शकत नाही. आणि ही पूर्वापार चालत आलेली परंपरा जपण्यासाठी आणि तिथे महिलांना जाण्यासाठी कोणता त्रास होऊ नये या अनुषंगाने गावातील एका सार्वजनिक ठिकाणी, एखादं मंदिर किंवा एखादं मोठं पटांगण वगैरे असेल त्या ठिकाणी ज्यांना तिथे वरती येणं शक्य होत नाही, ज्या ठिकाणी येणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी हा जो महाप्रसाद आहे तो एका मंदिराच्या ठिकाणी केला जातो. तर नक्कीच एक छान अनुभव असतो जी पूर्वापार आलेली परंपरा. गवळदेव म्हणजे गुराख्यांचा देव श्रीकृष्ण. आणि जेव्हा ही पूर्वापार जेव्हा सगळे आपले आपले गाई म्हशी वगैरे चरायला डोंगरावरती घेऊन जायचे किंवा शेतीच्या निमित्ताने जेव्हा माळरानावरती आपले गुरं घेऊन जायचे तेव्हा दुपारच्या वेळी आपलं जी काही शिदोरी असेल ती खाण्यासाठी त्यांच्यासाठी हे केलेलं एक ठिकाण आणि तिथे असणारा देव तो त्यांची आणि त्यांच्या गुरांची रक्षा करतो. ही त्यामागची त्यावेळेपासून चालत आलेली, पूर्वापार चालत आलेली ही भावना आणि हीच सगळी वस्तुस्थिती आणि हा सगळा इतिहास जपत आजही कोकण आपला कितकं सुंदर आणि समृद्ध आहे आणि हा अनुभव आपल्याला गावी आल्यानंतर पाहायला मिळतो. विगमीच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोकणातली ही पूर्वापार चाललेली परंपरा अनेक लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला या निमित्ताने छान अनुभव मिळेल. खरंच कोकणाला जितकं सौंदर्य सौंदर्य जे निसर्गाने दिलं आहे तितकंच हे जपण्यासाठी कोकणातील प्रत्येक माणूस करण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच या सगळ्या गोष्टींना आपण जर मुंबईकर किंवा शहरी भागातले असाल, तुम्ही जेव्हा गावी जाल आणि तेवढ्या दरम्यान या गोष्टी असेल किंवा विशेष करून तुम्हाला या निमित्ताने जर जेव्हा गावी जाणं शक्य असेल त्यावेळी आपण या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या, आस्वाद घ्या. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.